नमस्कार, मी शुभांगी कोपरकर माझ्या स्वरचित कविता वाचनाच्या चॅनेलवर आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. या चॅनेलवर मी माझ्या वृत्तबद्ध कविता प्रामुख्याने सादर करत असते. आज जी कविता सादर करणार आहे ती एका पारंपरिक खूप प्रचलित अशा मात्रावृत्तातली आहे आणि वृत्ताचं नाव आहे दिंडी. या वृत्ताचा वापर कित्येक कथाकार किंवा कीर्तनकारही त्यांच्या सादरीकरणामधून करतात. आपल्यापैकी ज्यांना लहानपणी शिकलेल्या कविता आठवतात ना, त्यांना एका कवितेची मी आठवण करून देते जी या वृत्तातली आहे. गाई पाण्यावर काय म्हणून आल्या, काग गंगा यमुना ही या मिळाल्या. अतिशय वैशिष्ट्यपूर्ण अशी खंडरचना या वृत्ताची आहे. पहिला खंड जो असतो तो 3+2+2+2 अशा मात्रांचा आहे आणि दुसरा खंड जो आहे तो 3+3+2+2 असा आहे. प्रत्येक ओळीमध्ये दोन खंड पडतात. पहिल्या खंडामध्ये 3+2+2+2 अशा मात्रा आणि दुसऱ्या खंडामध्ये 3+3+2+2. मुद्दामच दोनदा सांगितलंय म्हणजे तुम्हाला नीट लक्षात येईल. आता कविता म्हणून दाखवते. बाळ छोटासा पळे अंगणात, आईचा हो सोडून पहा हात. पाय इवले दुडू दुडू पुढे पडती, केस त्याचे भुरभूर कसे उडती. माय मागे घेऊन मऊ घास, चिऊ काऊचे नाव देत त्यास. बाळ नुसता पळण्यात दंग राही, आणि आईला मुळी राग नाही. वळून पाहे मिश्किलपणे जेव्हा, तिच्या आनंदा पार नसे तेव्हा. तोंड भरलेले धुवायास येना, आई बोलावे बाळ म्हणे नाना. किती प्रेमे विनवणी करी ज्याची, पडे पाया लडिवाळ मिठी त्याची. सापडे तो मग जसा तिच्या हाती, गाल चुंबी घेऊन कडेवरती. जाई दमुनी तो बाळ तिचा द्वाड, शांत झोपे मग कुशीमध्ये गाढ. सौख्य आईचे त्यातले कोण जाणे, लाड बाळाचे हेच तिचे जगणे. सौख्य आईचे त्यातले कोण जाणे, लाड बाळाचे हेच तिचे जगणे. दिंडी या मात्रावृत्तातली ही कविता कशी वाटली, आवडली का जरूर सांगा. चॅनेलला पुन्हा पुन्हा भेट देत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.